Organisation for the Rights of Human Maharashtra जिल्हा शाखा अकोलातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या धरणं आंदोलनाच्या मुख्य मागण्या अशा आहेत की अनुसूचित कोळी जमातीचा जो प्रश्न आहे, त्या प्रश्नासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी जे मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये सभा आयोजित केलेली आहे, ती दोन वेळा तहकूब झाली. ती सभा तात्काळ घ्यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी अशी आमची मागणी आहे की जे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र अवैध ठरले आणि त्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केले, त्या अधिसंख्य पदांना कायम ते अधिसंख्य पद करावे. त्यांना सेवाविषयक जे लाभ आहेत ते लाभ म्हणजे त्यांचं प्रमोशन आहे, त्यांचं इन्क्रीमेंट आहे, त्यांचे जे रिटायरमेंटचे क्लेम आहेत ते तात्काळ द्यावे अशी आमची प्रमुख मागणी आहे. तर आज एक दिवसीय आंदोलन आयोजित केलेले आहे.
या तेहतीस अन्यायग्रस्त आदिवासीच्या संघटनेच्या द्वारे
अशी सुद्धा या मागणीला या ठिकाणी सर्वत्र शासनाला आवर्जून विनंती आहे, जी मागणी आहे ती तात्काळ मान्य करावी.
राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
बोगस आदिवासी म्हणजे प्रधान आहे,
या उपोषणामध्ये सरकारकडे आमची मागण्या आहेत.
त्यांनी प्रधान म्हणून सर्टिफिकेट घेतलं,
सर्वात महत्वाची मागणी आहे चौदा डिसेंबर दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय आहे, ज्या शासन निर्णयामध्ये अधिसंख्या पदाच्या कर्मचाऱ्याला सर्व सेवा लाभ व सेवानिवृत्तीनंतरचे सर्व लाभ
अयोग्य जे आदिवासी आहेत का कारवाई करावी ही अशी सुद्धा आमची मागणी आहे. रास्त मागणी आहे, त्यांच्यावर कारवाई कोटीचा घोटाळा झालेला आहे.
तांत्रिक खंड वगळता देण्यात यावे, ही आमची सर्वात महत्वाची मागणी आहे.
चौकशी या समितीनं, एस I टीच्या समितीनं
आणि आदिवासींच्या नामसदृशाचा फायदा घेऊन जे अनुसूचित क्षेत्रातील लोकांना
घोटाळा झालेला आहे. चौकशी या समितीनं, एस I टीच्या समितीनं
व्हॅलिडिटी मिळालेली आहे, वैधता प्रमाणपत्र मिळालेले आहेत, त्या सर्वांची एस I टी मार्फत चौकशी करण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. कोणाचा? त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसत आहोत व शासनाकडे ही आमची मागणी.
त्यांना एक दिवसाचा खंड द्यावा, क्षमापेट करावा, त्यांना जे सेवा योजना आहे त्याला
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
प्रमोशन आहे.